मंडळी, आज आम्ही तुम्हाला अशा एका गुणकारी औषधाबद्दल सांगणार आहोत ज्याचे फायदे ऐकून तुम्हीही हैराण व्हाल, आणि ते आहे पलाशचा डिंक, ज्याला हिंदीमध्ये कमरकस असंही म्हणतात आणि कमरकस म्हणूनच त्याला जास्त ओळखलं जातं. पलाश हे एक सुंदर झाड आहे ज्याला टेसू म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मित्रांनो, याच्या डिंकामध्ये म्हणजेच कमरकसमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतात. मुळातच हा कमरकस लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त पदार्थ आहे. तर या गुणकारी कमरकसचे फायदे काय आहेत, त्याला आपल्या आहारात कशा पद्धतीनं समाविष्ट करायचं आहे आणि याला खाण्याची योग्य पद्धत काय, हेच सगळं आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, डिलिव्हरीनंतर महिलांना कमरकसचे लाडू हमखास दिले जातात, कारण डिलिव्हरीनंतर महिलांना गरज असते ती ताकदीची. डिलिव्हरीनंतर महिलांमध्ये मुख्य समस्या सुरू होते ती म्हणजे कंबरदुखीची आणि त्यासाठी कमरकसचे लाडू अतिशय गुणकारी असतात आणि यामुळेच त्या महिलांना एक ऊर्जा मिळते. कमरकस हे कोलेस्ट्रॉल असणाऱ्यांसाठी तर वरदान आहे आणि कोलेस्ट्रॉल म्हणजे अर्थातच हृदयासंबंधी आजार होण्याची दाट शक्यता. अशा वेळी कमरकसच्या लाडूचं सेवन करणं फायद्याचं ठरतं. फक्त लाडूमध्ये तुम्ही तुपाऐवजी गूळ टाकू शकता. अजून एक पर्याय म्हणजे कमरकसचे पाणी तुम्ही पिऊ शकता. ते कसं तयार करायचं, तर अर्धा लिटर पाण्यात अर्धा चमचा कमरकस मिक्स करून ते पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी गाळून तुम्ही पिऊ शकता. पण हे पाणी तुम्हाला एक दिवसाआड प्यायचं आहे, म्हणजेच एक दिवस सोडून एक दिवस. आणि मुख्य म्हणजे हे कमरकसयुक्त पाण्याचं फार दिवस सेवन करू नका, कारण त्याचा गुणधर्म थोडासा गरम असतो, ज्यामुळे ब्लड प्रेशरसारख्या समस्येला निमंत्रण मिळू शकतं आणि त्यामुळेच काळजीपूर्वक या पाण्याचं सेवन करा. आणि जर तुम्हाला आधीच ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. कमरकसचा मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनाही जबरदस्त फायदा होतो. विना साखर विना गूळ या डिंकाचं म्हणजेच कमरकसचे लाडू बनवून तुम्ही खाऊ शकता. तसंच सुक्या मेव्यामध्ये ते मिक्स करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. डिंकाला स्वतःची अशी चव नसते आणि म्हणूनच त्यामध्ये तुम्ही थोडासा मध मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. ज्या लोकांना हातापायांना सूज येण्याची समस्या आहे अशा लोकांसाठी सुद्धा कमरकस अतिशय फायदेशीर ठरतो. तसं पाहायला गेलं तर सूज येण्याच्या समस्येवर कमरकस कशा पद्धतीनं काम करतं याबद्दल अजून तज्ज्ञांचा अभ्यास सुरू आहे, पण ज्यांनी याचा उपयोग केला त्यांना फरक मात्र नक्की जाणवलाय. तसंच ज्यांना अंगदुखीचा त्रास असतो त्यांच्यासाठी कमरकस अतिशय उपयुक्त आहे.
जसं की जास्त चालल्यामुळे, काम केल्याने किंवा जास्त वेळ उभं राहिलं तरी पाय खूप दुखू लागतात, कंबर दुखू लागते. काही वेळेला या वेदना इतक्या असतात की त्यांना वारंवार पेनकिलर घ्यावी लागते. अशा लोकांसाठी कमरकस नक्कीच काम करतं आणि त्या वेदना कमी करण्यासाठी मदत करतं. कमरकसचं सेवन तुम्ही थंडी आणि गरमीमध्ये करू शकता. हां, पण गरमीमध्ये मात्र त्याची क्वांटिटी थोडी कमी ठेवा. मित्रांनो, मी मगाशी म्हटलं तसं कमरकस हा डिलिव्हरी झालेल्या महिलांसाठी अतिशय फायदेशीर असतो. कमरकसचे लाडू किंवा पाणी या महिलांना दिलं जातं. बरं, ज्या महिलांची डिलिव्हरी नॉर्मल होते तेव्हा त्यांची पेल्विक मसल्स फार वीक होतात. कमरकसच्या लाडूच्या सेवनानं ही समस्या दूर होण्यास मदत होते. लाडूमध्ये कमरकस सोबतच ड्रायफ्रूट्स असतात, साजूक तूप असतं, काही जण तर खोबरंही घालतात आणि या सगळ्यांपासून बनवलेला लाडू खाल्ल्याने त्या महिलेची हाडं मजबूत होतात, शरीरातील अशक्तपणा कमी होण्यास मदत होते आणि एक प्रकारे तिला या लाडूमुळे शक्ती मिळते. कमरकसचा उपयोग हा सर्दी, ताप आणि डोकेदुखीसाठी सुद्धा करू शकता, कारण कमरकसमध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे नॉर्मल ताप, सर्दीसाठी याचा नक्की फायदा होतो. एवढंच नाही तर ज्यांना अस्थमा म्हणजेच दम्याचा त्रास आहे त्यांनी जर का कमरकसचं सेवन केलं तर त्यांनाही लवकर आराम मिळतो. हां, पण कमरकसच्या सेवनामुळे दम्याचा आजार पूर्णपणे निघून जाईल असं होणार नाही. त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांचे उपचार हे सुरूच ठेवायचे, पण हा आजार नियंत्रणात ठेवण्यासाठी मात्र कमरकस तुम्हाला मदत करेल. ज्या व्यक्तींना संधिवाताची समस्या आहे अशा लोकांनी जर का कमरकसचं सेवन केलं तर अधिक उत्तम, कारण रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासोबतच कमरकसमुळे हाडे मजबूत होतात आणि फ्रॅक्चर होण्याच्या शक्यतांनाही आळा बसतो. कमरकसचा आपल्या त्वचेसाठी तितकाच फायदा होतो. कमरकसचं सेवन केल्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते. त्यामुळे पिंपल, अंगाला खाज येणे किंवा कोणतंही नॉर्मल स्किन ॲलर्जी होत असेल तर त्यासाठी याच्या सेवनानं आराम मिळतो. आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला कमरकसच्या बिया मिळून जातील. त्यांना भरडून जिथे तुम्हाला ॲलर्जी झाली आहे, फोड आलेत किंवा सतत खाज येते अशा जागांवर लावलं तर नक्कीच फरक जाणवेल. मित्रांनो, कमरकसचे जसे फायदे आहेत तसंच नुकसानसुद्धा. ज्यांना हृदयासंबंधीचा कोणता आजार असेल, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्या लोकांना किडनी संबंधी काही समस्या आहेत, तसंच ज्यांची स्किन अतिशय सेन्सिटिव्ह आहे अशा लोकांनी कमरकसला आपल्या आहारात समावेश करण्याच्या आधीच डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. बाकी मग कमरकसचे फायदे तर भरपूर आहेत, जसे आपण आता पाहिलेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी Aayushacha Khajina या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.